अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भगिनींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण काय करायचं आहे ज्यामुळे आपल्या पतीचे चांगले आयुष्य मिळेल, त्यांना चांगलं आरोग्य मिळेल, दीर्घायुष्य मिळेल, तसेच त्यांना त्यांच्या कार्यात चांगलं यश मिळेल. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असते की आपल्या पतीचे चांगले नाव व्हावे, आपल्या पतीला प्रमोशन मिळावं, त्यांचा बिझनेस असेल तर बिझनेस चांगला चालावा, त्यांना त्यांच्या सर्व कार्यामध्ये बरकत मिळावी, समाजामध्ये स्थान चांगलं मिळावं, असं प्रत्येक भगिनींना वाटत असतं की आपला परिवार हा चांगला हसत खेळत राहिला पाहिजे. तर प्रत्येक भगिनीचं असं स्वप्न असतं की आपला पती हा त्याचं चांगलं नाव असलं पाहिजे, ऑफिसमध्ये त्यांना चांगला रिस्पेक्ट भेटला पाहिजे, बिझनेसमध्ये त्यांची चांगली तरक्की झाली पाहिजे, या प्रत्येक भगिनीच्या अपेक्षा असतात. तर आपण या दिवशी असं काय करायचं आहे ज्यामुळे आपल्याला आपल्या ह्या सर्व इच्छा पूर्ण करता येईल आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळू शकेल. तर काय करायचं, सर्वप्रथम सर्व भगिनींनी लक्षात घ्या की वटवृक्ष, वटपौर्णिमा, येणारी वटपौर्णिमा ही 21 जून 2024 ला आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वटवृक्ष हे जे झाड आहे, वटवृक्ष जे आहे हे श्री स्वामी समर्थ माऊलींचे अत्यंत असे प्रिय वृक्ष आहे, ते त्यांचे आवडते वृक्ष आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती असेल. शास्त्रात वटवृक्षाच्या पूजेचे महत्त्व सुद्धा दिलेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात त्रिदेव आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे वास करतात. आणि या दिवशी स्वामी समर्थ माऊलींच्या अत्यंत अशा प्रिय वृक्षाची जर आपण पूजा केली, या महापौर्णिमेला आपण वटवृक्षाची जर पूजा केली तर ती अत्यंत फलदायी मानली जाईल आणि आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील या दिवशी. तर ते कसे होईल, महत्त्वाचं म्हणजे या दिवशी पूजनाने, वटवृक्षाची पूजनाने काय होईल, आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश यांची आपल्याला कृपा प्राप्त होईल. तसेच शनीचा जो त्रास असतो, शनीच्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळेल. नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा ज्या काही बिझनेस आपण जे काही कार्य करतो त्यामध्ये ज्या काही अडचणी येतात तर त्या अडचणी निघून जाईल आणि त्या अडचणी सर्व काही संपवून आपल्याला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने, कुठल्या ना कुठल्या दुसऱ्या गोष्टीने आपल्या घरामध्ये लाभ होताना आपल्याला दिसून येईल. तर या गोष्टीचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तसेच आपण आपल्या घरी प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक भगिनीला असं वाटते की घरामध्ये सर्वांसोबत व्यवस्थित राहणे, सर्वांसोबत पतीचं प्रेम मिळावं, सर्व स्त्रीला असं वाटत असतं. तर आपल्याला घरी वैवाहिक जीवनात चांगलं सुख मिळते, संतती सुख प्राप्त होते. अशा सर्व गोष्टी आपल्याला या वटवृक्षाच्या पूजेने, या दिवशीच्या केलेल्या पूजेने आपल्याला मिळू शकते. आणि साक्षात आपल्याला स्वामी समर्थ माऊलींचा या दिवशी आशीर्वाद मिळतो, त्रिदेवांची आपल्याला कृपा प्राप्त होते, भगवान विष्णू, ब्रह्मा आणि महेश यांची आपल्याला कृपा प्राप्त होते, यांचा आशीर्वाद प्राप्त होते, आपल्याला पुण्य लाभते. म्हणून या दिवशी आपल्याला वटवृक्षाची पूजा करायचीच आहे. आणि या सर्व गोष्टी आपण वटवृक्षाला पूजा करताना या हात जोडून त्यांना मागायचे आहे की आपल्या पतीचे आरोग्य, त्यांचं उत्तम बिझनेस, व्यवसाय, यश, सगळ्या गोष्टी त्यांना यश मिळो. या सर्व गोष्टींनी आपल्याला वटवृक्षाला हात जोडून, हात लावून आपल्याला या गोष्टी मागायच्या आहे. आणि साक्षात म्हणजे स्वामी समर्थांचे अत्यंत प्रिय वृक्ष असल्यामुळे आपल्याला ही पूजा करायची आहे आणि आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला या वटपौर्णिमेला मिळणार. तर आपल्याला ही पूजा कधी करायची आहे? तर वटपौर्णिमा हा सण जो आहे हा येणार आहे 21 जून 2024 ला शुक्रवार दिवशी. तर हे व्रत आपल्याला ही तिथी जी आहे 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होते आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपणार आहे. आता जाणून घेऊया हे व्रत का करायचे आहे. तर हे व्रत आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करायचे आहे. पूजा करताना आपण या झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळत असतो, परिक्रमा करत असतो. व्रतादरम्यान आपण आपल्या पतीला उत्तम आरोग्य मिळले पाहिजे, दीर्घायुष्य लाभलं पाहिजे, सोबत आपल्याला त्यांच्या बिझनेस आणि ऑफिसच्या कामामध्ये त्यांना तरक्की व्हावी यासाठी आपण हे व्रत करायचे आहे. असे हे त्रिमूर्तीचे झाड जे म्हणजे सालामध्ये विष्णू आहे, मुळामध्ये ब्रह्म आहे आणि फांद्यामध्ये शिवाचे प्रतीक आहे, अशा झाडाची पूजा करायची आहे. म्हणूनच या झाडाला अक्षयवट असे सुद्धा म्हटले जाते. तर चला आता जाणून घेऊया वटपौर्णिमा या व्रताला लागणारं पूजेचं साहित्य. हळद, कुंकू, धूप, दीप, उदबत्ती, निरंजन, फळे लागणार आहे, फुले, वडाला गुंडाळण्यासाठी आपल्याला पांढरा धागा लागणार आहे, पाणी लागणार आहे, पाण्याने भरलेला कलश आपल्याला तिथे ठेवायचा आहे, पंचामृत हवं आहे, हिरव्या बांगड्या लागणार आहे. तर आता जाणून घेऊया वटपौर्णिमेची पूजा विधी. सकाळची नित्यकर्म आपल्याला संपल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, घरातल्या देवाची प्रार्थना करून पूजा करून त्यानंतर आपल्याला तुळशीचं पूजन करायचं आहे आणि ते झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजेसाठी जायचं आहे.
इथे आपल्याला माता सावित्रीची पूजा करायची आहे, माता सावित्रीची ओटी भरायची आहे, ब्लाऊज पीस हे आपल्याला ठेवायचं आहे, बांगड्या ठेवायच्या आहे, तिला हळदी कुंकू सर्व जे ओटीत सामान लागते ते तिची आपल्याला पूजा करायची आहे, ओटी भरायची आहे. माता सावित्रीची पूजा झाल्यानंतर आपल्याला वडाची पूजा करायची आहे. तर वटवृक्षाची पूजा करायच्या दिवशी, वटपौर्णिमेची पूजा करायच्या दिवशी स्त्रियांनी कुठल्या रंगाची साडी घालायची आहे? तर आपल्याला त्या दिवशी किंवा असे आपले कुठलेही सण असेल तर आपण एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, हिरवी, लाल किंवा पिवळी अशा तीन कलरपैकी कुठलीही साडी आपण त्या दिवशी परिधान करायची आहे. हिरव्या बांगड्या या महत्त्वाच्या आपल्याला घालायच्या आहे. अशा आपल्या या शुभ असणारे सर्व कार्यासाठी आपल्याला असे शुभ रंगाचे साडी घालून शुभ रंगाचे कपडे परिधान करून आपल्याला ही पूजा करायची आहे. नक्कीच आपली ही प्रार्थना, आपल्या मनात जी प्रार्थना आहे, आपली श्रद्धा जी आहे देवावर असलेली, तर स्वामी समर्थ माऊली आपली हे माता सावित्री नक्की आपली जी प्रार्थना असेल ती प्रार्थना ऐकेल आणि आपल्याला जे हवं ते नक्की देणार. तर वटपौर्णिमा हा सण आपण का साजरा करतो, त्यामागे अशी कुठली पारंपरिक कथा आहे जी म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती असेल. तर अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्याने राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली होती. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा ध्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही आणि तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्याची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य मागितले.
आपल्याला पुत्र व्हावा असा वर तिने मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्य मिळावे म्हणून हे व्रत करतात. आणि म्हणूनच या व्रताला वटसावित्री, वटपौर्णिमा किंवा वटसावित्री असे व्रत सुद्धा म्हणतात. तर स्वामी भक्तांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितले की महत्त्वाचं म्हणजे वटवृक्षाची कथा बघितली आहे, का बरं करायचं आहे, तसेच भगिनींनी आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, तसेच त्यांच्या व्यवसाय नोकरीमध्ये त्यांना प्रगती मिळावी त्यासाठी आपण काय उपाय करायचा आहे तो बघितला आहे. तर अशी आपल्याला ही पूजा करायची आहे. तसेच कुठल्या रंगाची साडी घालायची आहे, कुठल्या रंगाची साडी घातली पाहिजे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघितले. आणि महत्त्वाचं म्हणजे पूजा विधी बघितली आहे, पूजेचा मुहूर्त बघितला आहे, पूजा कशी करायची ती बघितली आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ माऊली आपल्या मनातील सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.